नमस्कार मैत्रिणींनो, Janu's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण तिळगुळाचे लाडू बनवणार आहोत. तिळगुळाचे लाडू मऊ नरम कसे बनवायचे हे पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक वाटी पांढरे तीळ घ्यायचे आहेत, अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि पाऊण वाटी गूळ घ्यायचा आहे. आता इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये पांढरे तीळ ओतायचे आहेत आणि मध्यम टू मीडियम फ्लेमवर पांढरे तीळ भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने पांढरे तीळ असे थोडेसे फुलले की ते कढईमधून काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे हे थोडेसे लालसर भाजले की ते काढून घ्यायचे आहेत. येथे बघा, हे शेंगदाणे भाजलेले आहेत. आता आपण हे शेंगदाणे काढून घेऊयात. आता शेंगदाणे आणि तीळ थंड होऊन देऊयात. आता येथे शेंगदाणे आणि तीळ थंड झालेले आहेत. यातील थोडेसे तीळ ठेवायचे आहेत आणि बाकीचे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. आता आपण हे दोन्ही मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. प्रथम पांढरे तीळ बारीक करून घेऊयात. तीळ हे एकदम बारीक करायचे नाहीयेत, थोडेसे जाडसर ठेवायचे आहेत. इथे बघा, हे पांढरे तीळ बारीक केलेले आहेत. आता शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे बारीक करताना त्यामध्ये थोडा थोडा गूळ घालायचा आहे. येथे बघा, अशा पद्धतीने शेंगदाणे आणि गूळ बारीक करून घेतलेले आहेत. आता येथे तीळ, गूळ आणि शेंगदाणे यांचे एक मिश्रण तयार झालेले आहेत. हे आता एकत्र करून घ्यायचं आहे. इथे हे एकत्र करून घेतलेले आहे. आता पुन्हा कढई गरम करायला ठेवायची आहे. गरम कढईमध्ये हे मिश्रण ओतायचे आहे. आता हे मिश्रण आपल्याला जास्त गरम करायचे नाहीये, फक्त थोडंसं मिश्रण ओलसर होण्यासाठी आपण या कढईमध्ये गरम करत आहोत. हे मिश्रण ओलसर होण्यासाठी त्यामध्ये हातामध्ये थोडेसे पाणी घेऊन असे मिश्रणावरती शिंपडायचे आहे, जेणेकरून हे मिश्रण असे ओलसर एकजीव झाले पाहिजे. त्यामुळे आपले लाडू सहज ओळता येतात. येथे बघा, हे मिश्रण असे ओलसर झालेले आहे. आता हे मिश्रण आपण ताटामध्ये ओतून घेऊयात.
इथे बघा, हे मिश्रण फार गरम झालेले नाही आहे, फक्त इथे आपल्याला मिश्रण एकजीव करायचे होते. येथे थोडे भाजलेले तीळ काढून ठेवले होते, ते यामध्ये घालूयात आणि मिश्रण एकजीव करून घेऊयात. त्यामुळे आपण हे आता लाडू वळायला घेऊयात. आता इथे बघा, हे लाडू सहज ओळले जातात, जास्त जोर देऊन लाडू वळण्याची गरज नाही आहे. आता अशा पद्धतीने मी सगळे लाडू बनवून घेते. इथे पहा, हे सगळे सर्व लाडू बनवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता हे लाडू किती मऊ नरम झालेले आहेत. खाताना सुद्धा मऊ, चिकटपणा अजिबात जाणवत नाही, दाताला तर बिलकुल चिटकत नाहीत. खूप मऊ आणि नरम लाडू होतात. ही रेसिपी तुम्ही नक्की करा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.